यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
आजपासून प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण, प्रत्येक तास आपल्या मनात एकच चिन्ह राहिलं पाहिजे. ते कुठचं? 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 मशाल. कारण दहा वर्ष आणि खास करून गेली पाच वर्ष आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो, ज्या वर्षाची वाट पाहत होतो, ज्या निवडणुकीची वाट पाहत होतो, तो क्षण आज आलेला आहे. ती निवडणूक आज आलेली आहे. देशात आपण पाहतो लोकसभेची निवडणूक लागल्यानंतर भाजपला वाटलं होतं की निवडणूक आयोगाने ही निवडणूक दोन महिने खेचलेली आहे, कदाचित भाजपचा फायदा होईल. पण या दोन महिन्यामध्ये आपण पाहतो भाजप एक्सपोज अशी होत चाललेली आहे की देशभरात परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत. यावेळी तर लोक बोलू लागलेले आहेत, घाबरत नाहीत, बोलतात. सोशल मीडियावर असेल, मीडियावर असेल, जनतेतून आवाज येतोय की आता वारा बदलत आहे, देश बदलणार, केंद्र सरकार बदलणार आणि चार जूनला केंद्रात इंडिया आघाडीचं सरकार बसणार म्हणजे बसणारच. आणि हा विश्वास मी तुम्हाला देत आहे की आपलं सरकार येणार आहे. आल्यानंतर अनेक कामं करायची आहेत, पण पहिलं म्हणजे सरकार आणणं गरजेचं असतं आणि ते सरकार आणणं तुमच्या हातात आहे, तुमच्या एका बोटावर आहे. ही जी धगधगती मशाल दिसत आहे त्या ताकदीत आहे. जिथे तुतारी असेल तिथे तुतारी, जिथे हात असेल तिथे हात. पण हे महाविकास आघाडी शंभर टक्के बदल घडवणार म्हणजे घडवणार ही खात्री मला पटलेली आहे. जो नवी मुंबई एअरपोर्ट, होय आपल्या काळात आपण त्याला प्रगतीचा वेग दिला, स्पीड दिला, काम मार्गी आणलं. पण हे सगळं होत असताना आपण केंद्र सरकारला सांगितलं होतं आम्हाला या एअरपोर्टचं नाव श्री दि बा पाटील एअरपोर्ट असं करून पाहिजे. केलं या वर्षात काही भाजपाने? दोन वर्ष त्यांचं सरकार आपल्या डोक्यावर बसलं होतं. पाहिलं कधी भाजपवाल्यांना नावाची मागणी करताना? नाही पाहिलं आपण. पण जसं इथे आपण सांगितलं होतं की नवी मुंबई विमानतळाचं नाव श्री दि बा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ पाहिजे, तसंच संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव साहेबांनी तो प्रस्ताव आपल्या विधान भवनात मांडला होता की त्या विमानतळाचं देखील नाव छत्रपती संभाजी महाराज विमानतळ झालं पाहिजे. पण नाही केलं भाजपाने. चला एक मिनिट बाजूला ठेवा, ते नेते आहेत किंवा राज्यसभा किंवा लोकसभेचे खासदार आहेत, एक मिनिट बाजूला ठेवा खासदार आहेत म्हणून, आणि खासदार पुन्हा होणारच त्या सुप्रियाताई जिंकणार म्हणजे जिंकणार, लिहून घ्या. पण त्यांना घाणेरड्या शिव्या दिल्या, सोळा की सतरा वेळा टीव्हीवर जाऊन शिव्या दिल्या. दुसरे मंत्री आहेत, आपल्या काळात त्यांच्यावर आरोप झाले होते, बलात्काराचे आरोप झाले होते, काही व्हिडिओ देखील फिरले होते. आणि हे व्हिडिओ फिरल्यानंतर उद्धव साहेबांनी राजकीय पडसाद काय उमटतील याची पर्वा न करता त्यांना गेट आउट सांगितलं होतं, लाथ मारून काढून टाकलं होतं. त्याच माणसाला पुन्हा या मिंधे सरकारमध्ये मंत्री म्हणून बसवलेलं आहे. मान्य आहे तुम्हाला? मान्य आहे?
उभे राहणार की नाही? राहणार ना? आणि जर उभं राहायचं असेल तर आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? आपली निशाणी कुठची? तेरा तारखेला निशाणी कुठची? याच मशालीवर मतदान करा आणि महाराष्ट्रातला आणि देशातला अंधकार दूर करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.